सरकत होता आणि ऑफिसच्या एवढ्या मोठ्या आवारात लिफ्ट जवळ एक तरुणी एकटीच बडबडत होती. देवा, किती हा उशीर! आज तर कमालच केली त्या रावण कुमारने. इतक्या लेट कोण काम सांगतं? खडूस आकडू बोका. एक्सपिरियन्सची गरज नसते ना तर याच्या सोबत कधी कामच केलं नसतं. समजतो काय स्वतःला? लिफ्ट थांबली तशी बडबड करतच ती आत शिरली. कंपनी बेस्ट आहे, पण त्याचा बॉस एकदम बेकार आहे. त्याला खरं तर कोणी बॉस बनवला? हिटलर आहे तो, हिटलर. मला कधी संधी मिळाली ना तर चांगल्या उठाबशा काढायला लावेन त्याला. त्याच्यामुळे आज इतकं लेट झालंय ना मला. छे, सोडणार नाही मी त्या रावण कुमारला. ही आहे इशिता. रंग गोरा, सडपातळ बांधा, दिसायला नाजूक, ओठ असे जणू धनुष्याची कमान, टपोरे डोळे, कोणीही पाहता क्षणी प्रेमात पडावं असं देखणं रूप असलेली इशिता एकटीच बडबड करत लिफ्ट मधून बाहेर पडली. सगळीकडे भयान शांतता होती. ती क्षणभर घाबरली. नेहमीपेक्षा जास्तच उशीर झाला होता. तिचे कलिग्स निघून गेले होते. आता ही भयान आणि विचित्र शांतता पाहून तिला अजूनच आपल्या बॉसचा राग आला. बडबड करतच ती आपल्या गाडीजवळ पोहोचली. बॉस आहे म्हणून, नाहीतर त्याचं तोंड सुद्धा कधी पाहिलं नसतं मी, गाडी चालू करत म्हणाली. पण गाडी काही चालू होत नव्हती. इशिताने वैतागून खाली वाकून पाहिलं तर गाडीचा टायर पंक्चर झालेला आणि दोन्ही टायरची हवा कोणीतरी काढून टाकली होती. तिने डोक्यालाच हात लावला. तेव्हाच तिला त्या पार्किंग लॉटमध्ये कोणाची तरी कुजबूज ऐकू आली. तिने एक नजर सगळीकडे फिरवली. कोणी ओळखीचं असेल तर मदत होईल म्हणून बघत होती. हॅलो, कोणी आहे का तिकडे? हॅलो. तिने आवाज दिला पण काही उत्तर नाही आलं. एक दोन गाड्या, अंधुक प्रकाश आणि ती नीरव शांतता सोडली तर काहीच नव्हतं तिथे. क्षणभर तिने स्वतःला समजावलं की भास असेल, थकव्यामुळे कानांना भास झाला असेल. आता गाडी काही चालू होणार नव्हतीच. कॅब किंवा रिक्षा करून जावं लागेल हा विचार करतच मेन गेटच्या दिशेने निघाली. पण पुन्हा काही पावलांचा आवाज कानावर पडला आणि सोबतच सिगरेटचा उग्र वास आला. आता मात्र छातीची धडधड वाढली. असं वाटलं जणू कोणी तिच्या मागावर आहे. आता मात्र घाबरली. हिम्मत करून मागे वळून पाहिलं, कोणीच नव्हतं. शुकशुकाट होता. मग आवाज तो कसला आला? तो उग्रवास आत्ताही आला. नक्कीच कोणीतरी आहे तिथे हे तिने ओळखलं आणि पुन्हा समोर पाहून पावलांचा वेग वाढवला. सध्या इथून सुखरूप बाहेर पडायचं होतं, पण मग मागून येणाऱ्या त्या आवाजाचा वेगही वाढलाच. आता आवाज स्पष्ट आणि जोरात येऊ लागले. हातातली बॅग घट्ट पकडून ती पळू लागली. घाबरून हृदय जोरजोरात धडधडू लागलं. त्या काही मिनिटातच तिला घाम फुटला होता. मेन गेट जवळ जाण्याची घाई झाली होती. इशिताला आता मागे वळून पाहायचीही भीती वाटू लागली, म्हणून तिने वेग वाढवला पळण्याचा. ए, ती पळाली बघा, पकडा तिला, काहीही करून उचला तिला.
कोणीतरी ओरडलं तेव्हा इशूला खात्री पटली की नक्कीच तिच्या बरोबर काहीतरी वेगळं आणि भयानक घडतंय. इशिता प्रतापराव शिंदे काही महिन्यापूर्वीच मुंबईमध्ये देशमुख इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये रुजू झाली होती. मोठी स्वप्न उराशी बाळगून ती मुंबईमध्ये घरापासून लांब एका हॉस्टेलमध्ये राहत होती. मुंबई जेथे सगळेच स्वप्न वेडे घड्याळाच्या काट्यावर धावत असतात, तिथेच इशिताही होती. नुकत्याच मिळालेल्या नवीन प्रोजेक्टमुळे आज तिला बराच उशीर झाला होता. तिला कल्पनाही नव्हती की आज तिच्याबरोबर काय घडणार आहे. घाबरून पळताना पाय अडखळून पडली. उठण्याची धडपड करत होती की माणसं तिच्या समोर येऊन ठाकली. कोण आहात तुम्ही? कोण आहात? प्लीज प्लीज मला जाऊ द्या. हेल्प, हेल्प, वाचवा, कोणी आहे का? ती ओरडत असताना त्यातल्या एका माणसाने क्लोरोफॉर्म टाकलेला रुमाल जबरदस्त तिच्या तोंडावर दाबून धरला. क्लोरोफॉर्मच्या वासाने धडपड करणारी तिची हालचाल मंदावली. झटापट करणारे तिचे हात गळून पडले. इशिता काही सेकंदात बेशुद्ध झाली होती आणि त्या लोकांच्या तिला पाहून ओठांच्या कडा रुंदावल्या. सावज त्यांच्या जाळ्यात सापडलं होतं. तशीच तिला त्यांच्या गाडीत टाकून गाडी तिथून बाहेर पडली. साधारण एक तास उलटला असेल. इशिताने चुळबुळ करायला सुरुवात केली. ती शुद्धीवर येऊ लागली. तिची थोडीशी हालचाल झाली तशा गाड्यातल्या त्या रांगड्या माणसांच्या नजरा तिच्यावर रोखल्या गेल्या. नाजूक असलेली ती त्या दोन धिप्पाड देहाच्या मध्ये बसलेली. जागा नव्हतीच जास्त हालचाल करायला, तरीही आता शुद्ध येताच तिच्या हाताला आणि पायाला रग लागली आणि तिला आपण कोणत्या तरी संकटात आहोत याची जाणीव होताच कपाळावरून एक घर्मबिंदू ओघळून खाली आला. गाडीच्या आत त्या धूसर प्रकाशात त्या मुलीच्या घाबरलेल्या नजरा इकडून तिकडे भिरभिरत होत्या. बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचं तोंड घट्ट कापडाने आधीच बंद केल्याने शब्द ओठातून बाहेर येऊ शकत नव्हते. हे देवा, हे लोक कोण आहेत आणि मला कुठे घेऊन चाललेत? काय करू आता मी? रडवेली झालेली इशिता मनातच बोलत होती. गाडीतल्या त्या उग्र दारूच्या वासाने तिला मळमळत होतं, तरीही ती हार मानणारी नव्हती. हाताची दोरी सोडण्याचा निष्फळ प्रयत्न करत होती. 3 तासांनी गाडी अचानक जोरात ब्रेक मारत थांबली. बाहेर पूर्ण काळोख होता. नक्की कुठे आणलंय हे कळत नव्हतं. गाडीतली माणसं खाली उतरली. पळून जाण्याचा मार्ग नव्हताच. विचार करत होती की अचानक तिच्या बाजूचा दरवाजा उघडला आणि दुसऱ्या क्षणी तिच्या हाताला जोरात हिसका बसला. तिला गाडीतून उतरायचं नव्हतंच. हृदय जोरजोरात धडधडू लागलं. घाबरून घसा सुकला होता. मागे मागे सरकण्याचा प्रयत्न करत होती, पण अशी किती वाचवू शकणार होती स्वतःला. एकाने पुढे येत तिचा पाय पकडून पुढे ओढलं आणि खांद्यावर उचलून घेतलं. हातपाय मारत जमेल तसा आवाज करत ती त्याला रोखण्याचा प्रयत्न करत होती, पण फायदा काहीच झाला नाही. ते सगळेच नशेत होते. काही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हतेच. झपझप पावलं टाकत निघाले. तिला ठरलेल्या जागी पोहोचवायचं होतं त्यांना. बाबा, बाबा प्लीज वाचवा मला.
यावेळी फक्त आपल्या वडिलांचा चेहरा डोळ्यासमोर तरळला आणि पुन्हा एक हुंदका आला. तेव्हाच धाडकन एक दरवाजा उघडला गेला. भानावर येत पुन्हा इशिताने नजर फिरवली. एक जुनाट वाड्यात तिला घेऊन आले होते. आता मुबलक प्रकाश असल्याने ती सगळं पाहू शकत होती. त्या माणसाने आत येत तिला तिथे जमिनीवर टाकलं. घाबरून इशिताने आजूबाजूला नजर फिरवली. शेवटची आशा म्हणून मदत मिळते का म्हणून बघत होती. नक्की कुठे आणलं होतं तिला? जागा ओळखीची वाटतच नव्हती. साहेब, काम झालंय, आणलंय त्या मुलीला, त्यातल्या एकाने मागे बघत सांगितलं. तशी गोंधळलेली नजर तिने मागे फिरवली. नक्की कोण आणि का हे सगळं करत आहेत हे जाणून घ्यायचं होतं. मागे असलेल्या खोलीचा दरवाजा उघडला आणि एक आकृती पुढे सरसावली. इशिता प्राण कंठाशी आणून टक लावून पाहत होती. तिलाही जाणून घ्यायचं होतं नक्की हे सगळं कोणी आणि का केलं. तेव्हाच पायात कोल्हापुरी, अंगावर सफेद सफारी, हातातलं सोन्याचं कडं गोल गोल फिरवत ती आकृती समोर आली आणि आता इशिताचे डोळे मोठे झाले. घाबरून नाही तर आश्चर्याने, अविश्वासाने. मिशीवर ताव देत चेहरा शांत ठेवत त्या व्यक्तीने इशिताकडे पाहिलं आणि आपल्या माणसांना इशारा केला, सोडा तिला. तसं एकाने पुढे येत घाईतच तिचे हातपाय मोकळे केले आणि तोंडावर असलेली पट्टी काढली. सगळ्यात आधी इशिताच्या तोंडातून हुंदका बाहेर पडला. डोळे पाण्याने तुडुंब भरलेले. समोरचं सगळं अंधुक दिसू लागलं. उलट्या हाताने तिने आपले डोळे पुसले. अंग थरथरू लागलं. कशीबशी उठून अडखळत तिने आपली पावलं त्या व्यक्तीच्या दिशेने टाकली. त्या व्यक्तीच्या समोर येत तिने त्याचा हात पकडत भरल्या डोळ्यांनी त्याला पाहत ओठांची हालचाल करत शेवटी तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडले, बाबा, बाबा, तुम्ही इथे? Thank you बाबा, तुम्ही आलात. आवाज अगदीच क्षीण होता आणि त्यातला गहिरा भाव तिच्या बाबांना कळला होता, पण त्यांचा चेहरा आत्ताही निर्विकार होता. कोणतेच भाव नव्हते सध्या त्यांच्या चेहऱ्यावर. तिने रडतच त्यांना मिठी मारली. तिच्या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर त्यांना द्यायचं नसेल म्हणूनच की काय, तिच्या स्वतःच्या वडिलांनी एक चुकार शब्द तोंडातून अजूनही काढला नव्हता. साहेब, ते पैसे. समोरच्या उभ्या त्या लोकांनी पुन्हा दात विचकत मागणी केली आणि तिच्या बाबांनी खिशात हात घालून पैशांचा बंडल काढून त्यांच्या दिशेने भिरकावला. तसे ते लोक हात जोडून निघून गेले. बाबा, बाबा, म्हणजे तुम्ही मला आता नक्की काय बोलावं कळतच नव्हतं. ती ज्यांना रक्षण करता समजत होती, मुळात त्यांनीच तिची ही अवस्था केली होती. एक शब्द बोलू नकोस.
त्यांनी रागात बोलून झिडकारलं तिला. माजी आमदार, राजकीय कारकीर्द इतकी मोठी की समोरचं नाव घेताना सुद्धा 10 वेळा विचार करतो. आपलं घराणं इतकं नावाजलेलं आहे की कित्येक पिढ्या संस्कार आणि शिस्त यासाठी ओळखल्या गेल्या. गावात नाही तर उभ्या पंचक्रोशीत आमच्या नावाचा दबदबा इतका मोठा की शब्द खाली पडू देत नाही आमचा. आणि तू तू आमचं ते नाव, ती इज्जत मातीत मिळवायला निघाली. लाज नाही वाटली तोंड काळं करताना? तुझ्यासारखी मुलगी जन्माला आली याचं वाईट वाटतंय आता. त्यांनी बोलून पाठ फिरवली तिच्याकडे, जणू तिच्याबद्दल मनात प्रचंड राग भरला होता. बाबा, बाबा, पण तुझं ऐकायला मी इथे उभा नाहीये. मी सांगतो तेच आणि तसंच होईल आता. आणि यावेळी तुझ्या बोलण्यात येणार नाहीये आणि कोणीच नाही येणार. त्यांचं बोलणं आणि इथे इशिताच्या अंगावर काटा आला. पहिल्यांदा आपल्या वडिलांना इतक्या रागात बघत होती ती. आवाजाचा पारा चढलेला होताच. नक्की आपण काय केलं हेच कळत नव्हतं. तिचे बाबा काहीही ऐकून घ्यायला तयार नव्हते. रडकुंडीला आली होती बिचारी. ए, घेऊन या त्याला. त्यांचा तो आवाज आणि पुन्हा तिची खाली झुकलेली मान वर झाली. नक्की कोणाला आणायला सांगतायत? अजूनही कोणी आहे का तिथे? विचार करत असताना आतल्या खोलीतून एक तरुण बाहेर आला आणि तिचा हात तोंडावर गेला आणि डोळे अविश्वासाने मोठे झाले. त्या तरुणाला इथे पाहून ती चकित झाली होती. आर्यन सर इथे? समोर तिचा बॉस आर्यन प्रकाश देशमुख होता. देशमुख हॉटेल्स आणि इव्हेंट कंपनीचा यंग आणि हँडसम CEO. काही तासांपूर्वीच याच आर्यनचा खरं तर तिला राग आला होता, पण आता त्याची अवस्था पाहून क्षणभर भीतीच वाटली तिला. दोन माणसं त्याला पकडून घेऊन येत होती. बेशुद्ध आहे हे कळलं तिला. बाबा, बाबा, अहो हे हे इथे इथे का आणलं यांना? उत्तराच्या अपेक्षेने तिने आपल्या वडिलांकडे पाहिलं. सगळ्याला जबाबदार हाच तर आहे. आमच्या इज्जतीवर चिखल उडवायची हिंमत कशी झाली याची? बाबा! इशिताने पुन्हा केविलवाण्या नजरेने पाहत आवाज दिला. नक्की आर्यननी काय केलं हे इशिताला कळतच नव्हतं. कामाच्या व्यतिरिक्त कधी ती बोललीही नव्हती. तो काम असेल तरच कोणालाही समोर उभा करत होता, नाहीतर त्याची एक झलक बघायला सुद्धा मुली तरसत होत्या. मग त्याची चूक नेमकी काय झाली? सांगितलं ना आज एक शब्द बोलायचा नाही. लग्न लग्न करायचंय तुला याच्याशी आता आणि इथेच, नाहीतर तोच काय, आम्ही तुलाही मारायला कमी करणार नाही. तिचे वडील बोलले आणि त्यांचे शब्द जणू लावा बनून तिच्या कानात शिरले. डोळे पाण्याने काठोकाठ भरले. काय असेल कारण ज्यामुळे आपल्याच मुलीला वडिलांनी अपहरण करून आणलं असेल? इशिता जी आपल्या बॉस